शरीरसौष्ठव ही खऱ्या अर्थाने ज्यांचं पॅशन आहे असे श्री कमलाकर पाटील हे आज पासष्टाव्या वर्षात पदार्पण करत आहेत. कमलाकर पाटील यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे शरीरसौष्ठवासाठी दिलं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. कमलाकर पाटील यांनी आपल्या आयुष्याचं ध्येय शरीरसौष्ठव बनवलं आणि त्याच्यातच त्यांनी स्वतः घडले, स्वतःसह असंख्य तरुणांना त्यांनी शरीरसौष्ठव अर्थात बॉडी बिल्डिंगची ओढ निर्माण केली. श्री कमलाकर पाटील पासष्टाव्या वर्षात पदार्पण करत आहेत. मात्र ज्यावेळेस त्यांनी स्वतः बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रात प्रवेश केला त्यावेळेस अत्यंत हलाखीची परिस्थिती होती. ठाणे शहरामध्ये आल्यानंतर मावळी मंडळ व्यायामशाळेमध्ये जाऊन त्यांनी शरीर कमवलं. स्वतःची खरी संपत्ती हे शरीर आहे, खरं सोनं म्हणजे आपलं शरीर आहे हे त्यांचं तरुणांना नेहमीच सांगणं असतं आणि त्यातूनच आजवर हजारोंच्या संख्येने तरुणांना त्यांनी शरीरसौष्ठवच्या क्षेत्रामध्ये आणलं. या क्षेत्रात असलेल्या विविध संस्थांवर आज ते महत्त्वाची पदं भूषवत आहेत. त्यांनी अनेक शरीरसौष्ठव स्पर्धा आजवर भरवल्या आहेत. या शरीरसौष्ठव स्पर्धांच्या माध्यमातून अनेक तरुणांना त्यांनी देश-विदेशामध्ये खेळण्यासाठी पाठवलं आहे. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी श्री कमलाकर पाटील यांनी शरीरसौष्ठव स्पर्धा भरवली. या स्पर्धेमध्ये देशभरातील अनेक नामांकित शरीरसौष्ठवपटू सहभागी झाले आहेत. आज त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. शरीरसौष्ठव हेच खरं सोनं आहे. आपण यासाठी तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी कायम तत्पर असतो. यापूर्वीही अनेकदा मार्गदर्शन केलं आहे. भविष्यात देखील तरुणांना शरीरसौष्ठव अर्थात बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रात मार्गदर्शन करण्यासाठी आपण उपलब्ध असू असं श्री कमलाकर पाटील अभिमानाने सांगतात. जिल्हा, राज्य आणि देश पातळीवरील विविध मानाची पदं त्यांनी बॉडी बिल्डिंग क्षेत्रात आजपर्यंत भूषवली आहेत. हे क्षेत्र हे आपलं खऱ्या अर्थाने पॅशन आहे. या क्षेत्रानेच आपल्याला खऱ्या अर्थाने ओळख निर्माण करून दिली असं देखील कमलाकर पाटील अभिमानाने सांगतात. भविष्यात देखील या क्षेत्रामध्ये येऊ इच्छिणाऱ्या तरुणांसाठी निश्चितपणे मार्गदर्शनासाठी आणि सर्व प्रकारच्या मदतीसाठी आपण उपलब्ध असू असं श्री कमलाकर पाटील सांगतात.
मला वाटते मी ह्या क्षेत्रामध्ये जवळजवळ प पंचवीस ते तीस वर्षे काम करत आहे. मला याची आवड होती. मी मला वाटतं मी चौदा वर्षाचा असताना मी एका विटेवर आणि नमस्कार अशा पद्धतीने मी व्यायाम करत होतो. माझा एक असा खेडागाव होता, खेडेगावातून जाण्याचा मार्ग आम्हाला ठाण्याला मुलीच नव्हता, पण तो योगायोगाने झाला आणि मग मी ठाण्याचा प्रवास केला. ठाण्यामध्ये मी गे आणि माऊली मंडल ह्या याच्यात जिममध्ये जिम करत, दोन व्यायामशाला होते फक्त ठाण्यामध्ये सुद्धा, पण माऊली मंडलमध्ये जाऊन मी माझी बॉडी कमवली.
Technical Director B. Krishna Rao from Karnataka is also General Secretary of I P F.
त्या बॉडीमध्ये मी अनेक खेळ खेळलो, कबड्डी खेळलो, Weightlifting केले, पोजेस केल्या, ह्याच्या सगळ्यामध्ये यश मिळवला.
Chief Referee S K Noor from West Bengal.
मी यश मिळवत असताना मग मी माझ्या ठाणे जिल्ह्याच्या अध्यक्षपद उचलला, त्याच्यानंतर महाराष्ट्राचा अध्यक्षपद उचलला, त्याच्यानंतर मी all इंडियाचा अध्यक्षपद माझ्या याच्यात पडला.
Side referees Vinayak Ketkar from Maharashtra, Altaf Ahmed from U P, Kamesh from Karnataka,
हे जे करत असताना खरोखर मला माझ्या ह्या कमिटीचा सिंहाचा वाटा आहे.
Santosh Malbari from Maharashtra,
ह्या कमिटीने मला ह्या सहकार्य केला म्हणून मी ह्या गोष्टीमध्ये खूप पुढे गेलो आहे.
announcer myself Santosh Sat from Maharashtra, Suraj Vijay Kanjari from Maharashtra, and stage masters Mohammad Suhail from Maharashtra and Sanjay Sawate from Maharashtra.
आणि पुढे गेल्यानंतर मी माझ्याकरता खेळाडूंसाठी जे आर्थिक आर्थिक जे काही असतील ते मी मुलांना सहकार्य केलेलं आहे, खेळाडूंना खूप प्रोत्साहन दिलेलं आहे.
खारेगाव परिसरातील माजी नगरसेवक श्री उमेश पाटील यांनी देखील श्री कमलाकर पाटील यांना आज वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
आज कमलाकर पाटील यांचा पासष्ट वाढदिवस आहे. आज त्यांनी बॉडी बिल्ड कम कॉम्पिटिशन ठेवलेले आहेत. बॉडी कॉम्पिटिशन पंचवीस वर्ष आहे. कमलाकर पाटील यांनी जीवनामध्ये काम करत असताना अपुरी जिम करता काम केलेलं आहे. आपल्या भागातून जास्तीत खेळाडू कसे तयार होतात, परदेशात कसे जातील त्याचा उद्देश ठेवूनच केलेला आहे. आपण बघता या स्पर्धेला आता सुरुवात होणार आहे. अखिल म्हणजे म्हणतो ऑल इंडिया, महाराष्ट्र आणि ठाणे जिल्हा असं पद भूषवत असताना कमलाकरने एक ठसा उमटलेला. कमलाकर पाटील असं पद मिळालं नाही तर पद त्यांना दिलेलं आहे.
Introduction of officials for Bharat Shreshtha.
तर कमलाकर पाटील हे चांगलं काम करतायत. ठाणे जिल्ह्याशी महाराष्ट्राला त्यांनी झोकून घेतलेलं आहे आणि झोकून घेतल्यामुळे त्याला ही स्पर्धा आयोजित करत असताना आपला कुठला स्वार्थ न वाटला, आपल्या भागातून जास्त जास्त स्पर्धे गेले पाहिजे ही भावना ठेवूनच केलेली आहे.
Technical Director B. Krishna Rao from Karnataka, Chief Referee S K Noor from West Bengal, Side Referees Vinayak Ketkar from Maharashtra,
या स्पर्धा अनेक स्पर्धा भाग घेणार. मी माझ्या पाठीच्या वतीने आणि माझी नगरसेवकाने Kamalakar Patil यांना वाढदिवस खूप खूप.
Altaf Ahmed from U P.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.